वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
सत्य बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
मोबाईल नंबर सांगा. 939.
तिकडे इतका थोडी टाइम आहे मोरे. चला.
आता क्लोज.
मला वंचित स्टाईल आहे.
ना मग ते बातमी.
आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे विदर्भाचं राजकारण आणि देवाभाऊ पेज म्हणून जे फेसबुकवर चालवलं जातं, त्यावरून आक्षेपार्ह पोस्ट साहेबाच्या विरोधात एक्सपोज सिरीज म्हणून चालवण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे या सर्व Maharashtra तल्या नाही तर तमाम भारतातल्या आंबेडकरी अनुयायांच्या श्रद्धेला ठेस पोचलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी ती ठेस पोचलेली आहे. जर यावर कारवाई आणि ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये जर त्यांना गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्यास याला संपूर्ण जबाबदार पोलीस प्रशासन राहील.